जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज ठोंबरे पाटील या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि आज तुम्हाला माहिती देणार आहे भाग्यवान कुट्टी मशीनची. शेतकरी मित्रांनो, मागील व्हिडिओ आपण कुट्टी मशीनचे बघितलेच, पण आता त्यामध्ये मी स्वतःचा आपल्या अवनी ॲग्रो इंडस्ट्रीजचा हा ब्रँड घेऊन आलेलो आहे, भाग्यवान कडबा कुट्टी. शेतकरी मित्रांनो, स्वतः आपण हे मॉडेल डिझाईन केलेलं आहे आणि आपण डिस्ट्रीब्युटरशिप घेतलेले आहे छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्हा. तर तुम्हाला दुसऱ्या कुठल्याही दुकानावरती ही मशीन मिळणार नाही सध्या तरी. जोपर्यंत मी डीलर टाकत नाही तोपर्यंत तुम्हाला आमच्याशी संपर्क करावा लागेल. ही मशीन जी आहे ही सवती मुळी ओढते आपली आतमध्ये. तुम्ही ऊसाची मुळी टाका, गिन्नी गवत टाका किंवा चारा टाका, सर्व मशिनरी सर्व चाऱ्याची ही कुट्टी करणार आहे चांगल्या प्रकारामध्ये. आणि शेतकरी मित्रांनो, एकदम चांगली याची कुट्टी होते. तसेच फायनान्स सुविधा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या शेतकऱ्यांचा पैशाचा प्रॉब्लेम आहे ते शेतकरी फायनान्स सुद्धा करू शकतात. फायनान्सवरती पण आपण ही मशीन त्यांना देणार आहे. आणि याच्यावरती तुम्ही पेट्रोल इंजिन 7 HPचं हे पण वापरू शकता. तसेच याच्यावरती 3 HP single phase 3 phase मोटरवरती तुम्ही हे मशीन ऑपरेट करू शकता. तर लवकरात लवकर या, आमच्या दोन्ही शाखेला भेट द्या. अवनी ॲग्रो इक्विपमेंट बदनापूर आणि अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज चित्ते पिंपळगाव, दोन्ही शाखेवरती स्टॉक उपलब्ध आहे. शेतकरी मित्रांनो, ब्रँड म्हणलं म्हणजे भाग्यवान कुट्टी मशीन. लवकरात लवकर या, संपर्क करा. आणि जे दुकानदार आहे होलसेलवाले दुकानदारांनी मी गोपाल ठोंबरे पाटील माझे संपर्क करा. माझा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला स्क्रीनवरती देतोय. फक्त होलसेल दुकानदारांनी माझे संपर्क करा. बाकी रिटेलसाठी मी डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या शाखा चालकाचे नंबर पाठवून देतो. चांगल्या प्रकारची कुट्टी होते, बघा तुम्हाला दाखवून देतो थोडक्यात. एकदम भारी अशी कुट्टी केलेली आहे. ऊसाची सुद्धा आपण कुट्टी केली, मागील व्हिडिओ तुम्ही बघितलाच. तसेच गिन्नी गवत हे बघा, कुठल्याही प्रकारचा लॉस न होता एकदम चांगल्या प्रकारे हे मशीन चारा कट करतं आपलं. तर लवकरात लवकर या आणि ही मशीन खरेदी करा. धन्यवाद. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय श्रीराम. शेतकरी मित्रांनो, आपण ऊसाचा डेमो घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता.
हे बघा, एकदम अशा प्रकारे यांनी ऊसाची कुट्टी केलेली आहे. या प्रकारामध्ये ऊसाची कुट्टी होते. आता आम्ही पेंडी जास्त टाकली होती, त्यामुळे यांनी कुट्टी फोडलेली आहे. तर लवकरात लवकर या. ही कुट्टी मशीनचा बाप म्हणजे भाग्यवान कुट्टी मशीन. आता तुम्ही बघितलेला आहे मोटरचा डेमो, आपला इंजनचा डेमो, मोटरचा तुम्हाला दाखवलेला आहे मी. कुट्टी जी आहे ही आपल्या दुकानापासून ते हा 20 फुटाचा रोड आणि आमचं या अंतर 10 ते 15 फूट, म्हणजे एकदम अशा 30 फुटापर्यंत यांनी ऊस आम्ही आणला दोन पेंड्या, इथं एक टोपलं पण त्याचे कुट्टी भेटली नाही आम्हाला का पाहायला. तर हे शेतकरी हे आपले मदन भाऊ घुसिंगे यांचं खूप खूप अभिनंदन. त्यांनी अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज मध्ये भाग्यवान चाप कटर खरेदी केलेला आहे. असेच तुम्ही पण या, लवकरात लवकर आमच्या या शाखेला भेट द्या आणि कुट्टी मशीन खरेदी करा. त्यांचा आपण थोडस अनुभव ऐकूया. नमस्कार दादा. नमस्कार.
नमस्कार.
आपण ही कुट्टी मशीन घेतली तर कशी वाटली तुम्हाला त्याची क्वालिटी?
हो, एकदम जबरदस्त, बढिया आहे. एक नंबर रिझल्ट आहे त्याचा सर.
बरं दादा, दादा आता मला एक गोष्ट सांगा, तुम्ही अगोदर दुसरी छोटी मशीन घेण्यासाठी आले होते, हे छोटी कुट्टी मशीन घेण्यासाठी आले होते, परंतु शेतकरी मित्रांनो सकाळी 9 वाजल्यापासून ते आपल्या या शॉपवरती थांबलेले आहे.
हो बरोबर.
फक्त आपण जे नवीन मॉडेल लॉन्च केलंय भाग्यवान कडबा कुट्टी, ही कुट्टी मशीन घेण्यासाठी याचा डेमो बघण्यासाठी ते सकाळपासून बसलेले होते, पण फायनली त्यांना ही मशीन पसंत पडलेली आहे. तर दादा मग आता तुम्ही किती गिऱ्हाईक द्याल आम्हाला?
आम्ही तुम्हाला 4 गिराईक देऊ. आमचं 3च होतं पण डबल 4-5 म्हणजे क्लिअर देणार, कारण की एक नंबर रिझल्ट आहे या मशीनचं, त्याच्यामुळे आम्हाला आवडली, त्याच्यामुळे आम्ही घेतली हे मशीन.
दादा तुमचं खूप खूप अभिनंदन आहे आमच्या अवनी ॲग्रो परिवारामध्ये. आणि असेच तुम्ही तुमचा जो विश्वास आहे हा विश्वास जपण्याचं काम नक्कीच अवनी ॲग्रो करेल. आणि आता भरपूर शेतकरी कुट्टी मशीनसाठी अर्ज वगैरे केलेले आहेत त्यांनी. या मशीनसाठी आपण महाराष्ट्र शासनाची सबसिडी पण आहे, 50% सबसिडीमध्ये पण हे मशीन तुम्हाला मिळेल. याचा टेस्ट रिपोर्ट सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. तर तुम्ही लवकरात लवकर ऑनलाईन पण करा, आपण याच्यावरती तुम्हाला अनुदान सुद्धा काढून देऊ. आणि तसेच दुकानदारांनी लवकरात लवकर संपर्क करा. आणि आजच ही भाग्यवान कुट्टी मशीन जी आहे भरपूर प्रमाणामध्ये स्टॉक उपलब्ध आहे आणि गाड्या मागे गाड्या आपल्या चालूच आहे. तर लवकरात लवकर या. मशीनची एकदम आम्ही ऍडजस्टमेंट अशी घेतलेली आहे आणि फिनिशिंग पण अशी बनवली की तुम्हाला म्हणायचंच काम नाही ठेवलं काही. क्वालिटीच्या बाबतीत अजिबात कॉम्प्रोमाइज आपल्याकडे होणार नाही. तर लवकरात लवकर या आणि ही कुट्टी मशीन आपल्या घरी खरेदी करून घेऊन जा. धन्यवाद. तसेच आपल्याकडे फायनान्स सुविधा सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. तर फायनान्स वरती पण आम्ही तुम्हाला ही मशीन प्रोव्हाइड करतो. तर फायनान्स वरती सुद्धा ही मशीन तुम्हाला मिळणार आहे. जर पैशाचा काही प्रॉब्लेम असेल तर कमीत कमी डाऊन पेमेंट मध्ये ही मशीन तुम्हाला मिळणार आहे. टाका टाका टाका. ओ या.
दादा, शेवटच्या पानापर्यंत तुम्हाला कुट्टी पा कशी भेट राहिली. ठीक आहे.
बरं जाऊ दे, ते लगे आम्हाला काहीच नाही सांगू.
आणि
काय चला तिकडे.